सगळ्यात पहिला तू तुझ्या मुलींना आवर हा. जर त्यांना घालायचं असेल त्यांना बोल इथे असे कपडे घालून येऊ नको.
मग असं असलं तर मला नाही आवडणार. मग काय उपयोग birthday करून?
नमस्कार मित्रांनो, मी strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आज आहे 1 जानेवारी आणि प्रतिभाचा birthday आहे 1 जानेवारीचा. तर प्रतिभाचा birthday सेलिब्रेट करणार आहे आम्ही घरामध्ये ना, आम्ही बाहेर. हा बेटा येतो तू, चल या. अगं माझी
टायमावर आवाज देता.
तर बेटा आज मम्मीचा birthday आहे ना, वाढदिवस आहे ना, मग तू काय cake कापला का नाही? कधी कापणार cake? बाई दोन. अरे बापले, तर 2 cake कापणार आहे. संध्याताई इथे आलेली आहे, संध्याताईची सासू आलेली आहे. आता तुम्ही मला शायनिंग मारायला गॉगल घातलाय, पण नाही, ऑपरेशन झालेलं आहे डोळ्यांचं, त्याच्यामुळे आईंनी तो गॉगल घातलेला आहे. ह्या 1 वर्ष अगोदर आईच्या पण डोळ्याला असाच गॉगल होता. काय हो बरोबर आहे.
हो बरोबर आहे.
<laughs> आणि इथे नंदिनीने पण हजेरी लावलेली आहे. ह्या टायमाला नंदिनी नसते आमच्याकडे, संध्याकाळी 6च्या अगोदर नंदिनी घरी जाते तिच्या, पण ह्या टायमाला प्रतिभाचा birthday सेलिब्रेट करणार आहे म्हणून आवर्जून इथे थांबलेले आहे. फुल एकदम शर्ट आणि पॅन्ट कायदेशीर घालून, आणि आरुनी पण फुल कायदेशीर मेकअप केलेला आहे इथे.
हो बरोबर. हाय कर, हाय कर अरे.
हे बघा फुल मस्त एकदम लिपस्टिक बिपस्टिक लावून आरू इथे बसलेले, एकदम डोळ्याच्या वरती हायलायटर काय बोलतात ते XYZ पूर्णपणे तयारी केलेली आहे. आणि आता प्रतिभा, अरे प्रतिभा, प्रतिभा ये लेकी. आणि आता प्रतिभा येणार आहे. दुपारी या गोष्टीवरून हुज्जत पण झाली होती की ड्रेस कसा असणार आहे कसा नाही, बरोबर ना? तर आता प्रतिभा येणार आहे कायदेशीर एकदम. अरे बेटा ये लवकर.
So beautiful, just looking like wow.
So beautiful, so काय?
आई बघ ना.
काय रे, हे ड्रेस घेऊन आलीस?
हा मग काय त्यात काय आलं एवढं? चल जायचं.
अरे तुला तर बोललेली ना मी फुल ड्रेस घेऊन ये म्हणून.
काय? अरे माई फुलच आहे, ह्याच्यात काय दिसतंय तुला?
अरे काय दिसत नाही.
मग ह्याच्यात काय दिसतंय तुला मला ते सांग.
काय नाही, फॅशन आहे आता.
हा मग
बाकीच्यांचे ड्रेस एवढ्या एवढ्या हाताचे असतात. किती ओपन सांग, ठीक आहे.
ठीक आहे ना, काय दिसतंय तुला ह्याच्यात? हा बेटा
आणि बघ,
ठीक आहे, तुम्ही म्हणता ठीक आहे, नंतर उद्या तुम्हीच माझ्यावर चढाल की काय काय आम्हाला नाही घालून दिलं आणि सुनेला घालून देते.
अगं बघ, ती आता व्हिडिओ आई करते युट्यूबवर, ते लोक आता फेमस आहेत, त्यामुळे तिला असे ड्रेस आणि तिला पण समजतं कसे ड्रेस घालायचे. पूर्ण ती आपली इज्जत तर नाही करणार नाही, त्यामुळे
हा तुम्ही चढवा.
चला चला चला
तू घाल, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत.
चल.
असंच पाठीशी राहा खंबीर. तुमच्या सासूंना आवडतो म्हणून तुम्ही घालता, सासूला नसतं आवडलं असतं घातलं असतं काय?
घातला असता.
अगं आमच्या सासूला विश्वास आहे आमच्यावरती की आम्ही कसे ड्रेस घालतो आणि कसे नाही. मी पण आता थोडं असा ड्रेस घालणार. तो तुम्हाला बोलू नका.
आता पण तू नवऱ्याकडे तुला बोलून काय फायदा नाही तुम्हाला.
दोन मिनिटं बोलतो.
तुमच्या नवऱ्यांना आवडतं, सगळ्यांना आवडतं, पण सासू आहे ना.
काय नाही काय, अगं आई, आम्ही घालतो, नको टेन्शन घेऊ. प्रतिभा स्वतःला व्हिडिओ करण्यापुरती फक्त काढते, दुसरं काय नाही.
ए चल, काय बडबड लावली आहे तू पण, कसली बडबड लावलीस तू? गप ना जरा. त्या काय काय बरोबर तर आहे.
ड्रेस मी येते
मोबाईल बंद कर बेटा.
तू ये.
हो काय झालं आई? घातलं तुम्हाला सांगितलेलं वन पीस मी घेणार आहे.
अगं वन पीस असं समजत नाही ना, वन पीस काय असतो ते.
तुम्हाला सांगितलेलं मी वन पीस घेऊन येणार आहे.
काय आला प्रतिभा?
तर काय करू सांगा?
काय नाही, आता काय करणार बाबा, काय एवढं बरोबर तर आहे ड्रेस, त्याच्यामध्ये काय एवढं? हा आई काय ड्रेस मध्ये काय आहे तुम्हाला वाटतं असं?
पण आईला आवडलं नाही ना.
नाही ठीक आहे, पण त्यांनी कधी बघितलं नाही, पोरीने नाही घालून दिलं म्हणून त्यांना असं वाटतं की सासूने सुनेने नाही घालावा असं पण.
बा कसं होतं माहितीये आता ही,
पण पहिल्याच आता ते पहिल्याच नाही राहिलं ना आता.
पण आता सीन का, आता ती संध्याताई इथे येते बरोबर ना, ती पण असे ड्रेस घालते काय, संध्याताई पण असे ड्रेस घालते.
हा हा
तर ती संध्याताई हिला बोलली होती की तू पण घाल असे, तू पण घाल, बरोबर का नाही?
आपण पहिल्या त्यांना नाही घालायला भेटला म्हणून आता घालतात आपल्या नवऱ्यांच्या घरी.
पण आता आता आईला नाही आवडत आहे ना, मग काय करणार?
मी तर माझ्या पोरींना कधीच घालून दिलं नाही.
पण आता घालतायत ना ते आई, असं थोडी आहे.
अरे घालतात त्यांच्या नवऱ्याकडे, त्यांच्या सासवांना आवडतो, नवऱ्यांना आवडतो म्हणून घालतात.
ए थांब, मी चेंज करून थांब, जाऊ नको.
मग अगं काय चेंज करून येतेस, चेंज काय करून येतेस? आणि मग ह्या तुला बोलणार आम्हाला नाही कधी घालून दिला तर सुनाला बरी घालून देते.
बच्ची द्या, चला चप्पल घाल.
पण पोरींच्या पण सासवा देतात नाही घालून.
अगं वन पीस बाय आम्हाला माहितीच नाही हो कसला तो.
मग आम्हाला तरी कुठं माहिती होतं, आपण बघतो त्यामुळे माहिती पडतोय वन पीस.
सोड ना, काय त्याच्यामध्ये एवढा एवढा काय टेन्शन घेतेस?
अरे बाबा राहून दे, राहून दे, सोड ना, सोडलाय सर्व सोडलाय.
अरे तसं नाही रे आई, आता टेक्नॉलॉजी म्हणजे अपडेट व्हायचं, अपडेट माणसाने, समजलं ना? एवढं पण काय हे नाही. दे ते दे बेटा, दे चप्पल घालतो, बाहेर जायचं नाही तर जा दुसरा ड्रेस घाल जा मग,
नको.
काय बोलायचं बाबा, करा काय करायचंय तर.
नाही तर हे पूर्ण हे करून टाकेल पूर्ण.
कोण मी हेच करून टाकते, माझ्यावरच या तुम्ही.
अरे तसं नाही रे बाबा.
मग काय झालं, आई birthday म्हणून घातला, असं थोडी आहे का बाहेर जाणार आहे
काय
मला काय हाऊस ना तिचा birthday आहे तर सांगा बघू बाय, बोलून दे
birthday मध्ये.
अरे पण काय
मला कोण आपल्या family मेंबर बोला, ही म्हातारी एवढी रागवते, रागवते तर रागवते, आपल्याला नाही पसंत ते. आता तुम्हाला पसंत नसेल तर संध्याने घातलं असतं का? उत्तर द्या.
आता तुझ्या जमान्यात असं होता घुंगट
आता काय व्हिडिओ बनवतो की काय बनवतो? हा बनवतोय.
आहे, आता तुमच्या जमान्यात असं घुंगट होता, तर तुम्ही आता घुंगट घेताय काय?
हा घुंगट नाही घेत आम्ही, एवढा एवढा पदर होता आमचा.
कुठं आहे आता, कुठं आहे?
आता नाही कोण घेत, पहिला पदर होता डोक्यावर, सासवा पदर घ्यायचा.
हा मग
आता पण घेतात काय काय जण घेणारे.
हा पप्पांची आई घेते अजून,
आम्ही पण पाया पडताना आम्ही पदर घेतोच, पाया पडताना आमच्या डोक्यात
हा.
पण आता कुठे तिला पाया पडायला जायचंय हो?
पदर असतो. पाया नाही हा
तर birthday सेलिब्रेट करतोय ना आपण, काय त्याच्यात काय एवढं? आता तुझी मुलगी घालून येते तेव्हा तू बोलतेस बाबा नको घालू नाही तर माझी सून पण शिकेल.
आता पोरगी माझी राहिली,
अरे पण इथे येते ना ती,
मग याच्या सासवाला नवऱ्याला आवडतो.
मग ती हिला पण भडकवतात ना की तू पण जरा फॅशन मध्ये राहा.
हा त्या पण तशाच, अगं घालून दे आई, काय झाला फॅशन आहे, आता त्या घालतात तर तिला पण सांगतात घालायला.
मग मग तर तिने कधी घातला नाही तर तिला
आणि ही बोलते अहो घालून दे आई, काय गं फॅशन आहे, काय झालं केलं तर. आणि उद्या मला बोलतील की आता सुनाला बरी घालून देतेस एवढा एवढा.
म्हणजे असं झालं, पहिला ते लोक तुला बोलणार की हिला घालू दे घालू दे, आणि आता नंतर संध्या बोलते की काय आई आम्हाला घालून नाही द्यायची, आणि आता हिला घालून ते. पण एक सांगतोय मी तुम्हाला हो,
म्हणजे लग्नाच्या आधी तर कुवार असताना नाही घालून दिला ना त्यांनी.
मी जीन्सची पॅन्ट पण नाही त्यांना घालून दिली.
आई असं नाही, असं नाही, आता चालतं सगळ्या गोष्टी.
मी आहे तोपर्यंत कायच नाही करायचा.
मी गेली ढगात, मग तुम्हाला कसं वन पीस घाला नाही तर थ्री पीस घाला नाही तर फोर पीस घाला. चला.
ए, चल नंदिनी बाहेर चल.
मग आम्ही काढताय.
पाहते.
काय ड्रेस काढून टाक, चल.
जाऊ दे, आईला नाही आवडत तर मी कशाला घालू?
हा जा, दुसरा घाल ड्रेस, दुसरा घालून दाखव, चल. हे जा सुजल. ए प्रतिभा, दुसरा ड्रेस घाल जा.
आता परत चेंज ना.
घे आता बोल, आता बोल ना.
ए बाबा, पोरगी माझी लग्न झालंय, दिला तिथं सासूला आवडतं, नवऱ्याला आवडतंय, तिने ती फॅशन करून दे. मी बोलू माझा अधिकार नाही तिच्यावर आता.
अरे बरोबर आहे, पण ते इथे घालून येतात तर ती पण इन्स्पायर होते ना त्यांच्यापासून आई, बरोबर ना? इन्स्पायर होते ना ती पण.
हे काय ग, जड नाही गोड.
आई माझी सासूकडे बसले बघा. आई तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल ड्रेस?
आता घाल, नवऱ्याला पण आवडतंय ना, मग घाल.
मग आता अजून काय पाहिजे? आणि आम्हाला माहिती आहे आम्हाला कसे ड्रेस घालायचे आहेत. काय बरं फॅशन. आणि आम्ही रोज कुठे घालतोय. आता प्रतिभाचा birthday त्याच निमित्ताने आम्हाला असे ड्रेस घालायला भेटलेत. तिला पण अशी आई घालून देत नाही. आई आम्हाला बोलतो कशाला घालतोय, हे काय ते काय, किती लोक असे घालतात. त्यामध्ये आम्ही घातलं तर कुठे मोठा प्रॉब्लेम झाला आहे सांगा जरा. मग घाल तू ड्रेस,
घाला.
किती काय अरे डोका बिडोका घालू तुझं रे.
घाल ग तू ड्रेस. काय घालणार घाल.
हा मजा जाऊ दे, चेंज कर चल, तिला नाही आवडत तर चेंज कर.
ए नको राहू दे, नको राहू दे. कशा तुझा मूड ऑफ करते खाली बघड आहे.
जाऊ दे बाय, तिचा मूड आहे, नवऱ्याचा मूड आहे, तर मी काय बोलू
आता उद्या परत
तसं नाही, तुम्हाला विचारून गेलेलं आहे, असं पण नाही काय तुम्हाला सांगितलं नाही मी.
हा तिला विचारून गेले ना ड्रेस घेते,
आम्ही
आता.
वन पीस, वन पीस ह्यालाच बोलतात.
हा वन पीस.
हा वन पीस ह्याला बोल, मी घे वन पीस.
हा.
वन पीस थोडी हा
मग
मग काय,
क्रॉप टॉप आहे ना, काय माहित त्याला.
पण काय होत, वन पीस नाही, हा वन पीस नाही याला बोलत,
मग काय बोलता त्याला?
मग काय बोलतो?
याला वन पीस नाही बोलत.
हा ड्रेस हा बरमोडा
हा बरमोडा आईच्या भाषेत.
हो आई, पण आता फॅशनच आहे. माझ्या नंदा पण घालतात, मी घातलं तर काय झालं?
अरे भडकले भडकले.
प्रतिभाने खूप मोठा प्रश्न केला.
नंदा पण घालतात.
आई ग बसली.
आता सासू सपोर्ट नाही करणार मला तर मग नवरा कसा करेल, बरोबर ना?
तसं नाहीये, चालतं काय नाही.
मग
आता संध्यानी पण घातलेलं ना शेवटी.
चल, केला तरी घातले तर ठीक आहे, असं तर नाही
कुठे
कधीतरी घालते, असं थोडी आपण घरामध्ये घालून फिरणार
ना.
जाऊ दे बाबा, तू चेंज कर जा, डोक्याला ताप नको आता
आहे. नको नको, राहू द्या.
आता घातला हिनी, जावा.
परत मूड खराब.
पण तुम्ही हो आई, असं भडकणार असेल तर जाऊ दे, मी celebration नाही करणार.
हॅपी birthday.
कशाला उगाच.
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे.
नाही नाही नाही, बस.
भडकले प्रतिभा, भडकले.
मग असं असलं तर मला नाही आवडणार.
आई भडकले भडकले भडकले.
मग काय उपयोग birthday करून?
अरे पण तिला नाही आवडत बोलते ना ती.
पण नाही आवडत तर मी सांगून गेलेली ना आम्ही घेणार आहे म्हणून.
जाऊ दे, चल चल घे चल.
आणि तसं पण नाही, ताई पण मला बोलली तू घेणार तर असंच घे माझ्यासारखा.
आई सगळ्यात पहिला तू तुझ्या मुलींना आवर हा. जर त्यांना घालायचं असेल त्यांना बोल इथे असे कपडे घालून येऊ नको.
आई बघ, आम्ही असं कुठं घालत नाही. आता हिचा birthday त्याच निमित्ताने आम्ही असे कपडे घालतो.
हा
कधी आम्ही बघितलं का तू असे आम्हाला
तिने पण नव्हतं घातलंय ना, नव्हतं घातलं.
हा
कपडे कधी आमच्या हा मग
नाही बघितलं ना, मग मला आता आता बघून तुम्ही चाट झाली.
मग आता लाईफची माझ्या आता
चाट झाली, आता पाणीपुरी घे, रगडापुरी, पाणीपुरी, चाट बीट.
आई सोड गरीब भक्ती काय 10 वेळा नाही नाही
मी चेंज करते ड्रेस.
हा जा चेंज.
नाही, नको नको नको,
नको नको घालू.
आवाज असा नको मग परत मग आई तुम्हाला माहिती ना बडबड करत बसल,
कशाला, राहू दे.
नाही नाही करणार, नाही करणार,
आपल्याला ते पटत नाही बडबड बडबड.
वापस बोलणार ना माझ्यासोबत, जाऊ दे.
नाही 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 नाही, जाऊ दे, नाही जाऊ दे, चल नको, चल नको नको
हा तुझ्या परत ती 10 दिवस बोलणार नाही बाबा, डोक्याला शॉर्ट नको.
आई तू पूर्ण तिचा मेकअप उतरून टाकला आता बघ
चल
मेकअप तुझा सगळा
आई.
मी नाही उतरलाय मेकअप.
आई
मग तू नुसती तिला बडबडली कशाला, हा ड्रेस घातला तो ड्रेस घातलाय,
नको, चल जाऊ दे, चल चल जाऊ दे, चल जाऊ दे.
मग
झाकलं तर आई.
birthday करायचा का नाही ते सांग, नाही तर बस, नाही तर बसतो मी इथे असा
हा चला,
ए आई,
बस, हे बघ, असा बस, हे बघ, असा बसतो.
ए शाना बन, शाना बन, चल. हा असंच बस.
आई काय काय लोक तर एवढे एवढे ड्रेस घालतात, मग ते तर आम्ही नाही घालत नाही, आम्हाला समजतं नाही काय घालायचं आणि काय नाही.
मग तेवढा ना आपल्याला घालायचं.
तू बरोबर मग उलट तुम्ही लोकांनी सपोर्ट केला पाहिजे आम्हाला.
उलट घाला.
माझी सासू कशी मला सपोर्ट करते.
अरे जोपर्यंत हे बाबा आज आमच्या बायका घरात आहेत ना तोपर्यंत काहीच होणार नाही सपोर्ट.
हा
काय काय बरोबर ना?
बरोबर आहे.
जा प्रतिभा चेंज कर जा.
नको
माझ्या मान
ए नाही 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 आई बघते आता परत मूड ऑफ झाला, बोलतो आता
नको नको, हे नको नको,
हे बघ
उद्या.
नाही सांग,
ठीक आहे तू बोलतेस, उद्या तर त्यांचे झगडे झाले आईचे आणि प्रतिभाचे, तुम्ही यायचं निस्तरायला बाबा.
नाही होणार, नाही होणार,
ए आई हे असं करू नकोस हा, तिचा मूड ऑफ करू नकोस हा.
हा बस.
जाऊ दे हो, कशाला भांडणं पाहिजे, मी बदली करते ड्रेस.
नको नको राहू दे.
ए नको जाऊ दे, काय जाऊ बोल, काय जाऊ दे, बोल, काय जाऊ बोल.
जाऊ दे, मी नाही बोलणार.
जय जाऊ दे जाऊ दे.
अरे दिमाग खराब करून टाकतात यार.
काय होणार आता?
मित्रांनो ह्या अशा गोष्टी असतात छोट्या मोठ्या गोष्टी, आणि आपण असं बोलतो की घरामध्ये हिनमिन 3-4 माणसं आहेत कसले झगडे होणार, तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टीवरूनच घरात झगडे होतात. तिने ह्या ड्रेस घातला, तिने तो ड्रेस घातला, तिने एवढाच केला, तिने तेवढाच हे केलं. हे दुनियादारी नकोय काय हो आई, बरोबर ना हो?
नाही बरोबर आहे.
तुम्हाला कसं वाटतंय?
ना आता घातलं तिला घालू द्या, कारण की आता birthday आहे तिचा, तर तिला घालू.
बरोबर आहे. मग दोघी जर बोलायच्या बंद झाल्या तर तुम्ही याल का?
हा मी येईन, मी येईन समजवायला.
हा हा बस ती विषय संपला. ए चल प्रतिभा,
पाणी येतोय, पाणी भरतात.
ठीक आहे चल.
Happy birthday
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratibha, happy birthday to you, may God bless you,
God bless you, may God. Happy birthday dear mommy.
happy birthday to you. बच्ची मम्माला बरोबर, मम्माला बरोबर. बच्ची बघ. थांब, थांब, ये, सुजल थांब, त्याला cake घेऊ दे बाबा.
हा हा.
हे तुम cake घे बेटा. थांब, थांब, थांब.
अरे केकच नाही त्याचा.
हे बेटा cake घे, cake घे मम्मीला. थांब तू थांब. थांब, थांब. घे चल. व्हेरी गुड, व्हेरी गुड बेटा. घे ना, चल.
झाली का ऑर्डर? हा.
हे घे.
संध्या हा माझ्याकडनं छोटस गिफ्ट, पाकळी आहे, फुलाची पाकळी आहे, गोड मानून घे.
हॅलो.
मला एक चांगली चप्पल द्या, अशी चप्पल सारखी.
रडलीस ना?
हो आई, रडणार नाही हो तुम्ही. आता बोला करणार तर काय बाबा.
कोणी आणलं रे?
आईने पैसे दिले होते ना आईने, त्याचा ड्रेस घेतला आईने आणि हे मी घेतलं.
अच्छा, ओके.
हे घे.
चला, सांगितलं ना आणि अचानक सरप्राईज दिलं तुम्ही.
हा, ते तर आहे, गिफ्ट कधी पण सरप्राईजच देतात.
हा.
सरप्राईज द्यायला पाहिजे.
हा, म्हणून तुम्ही गेलेले का दोघं? हा, पोरींना आणि याला आहे, त्याला आहे.
हा, मग आम्ही ना उल्लू म्हणून आम्ही गेलेलो. चांगला वाटलं.
Thank you. अरे
होय, बोल काय बोलतो. Thank you बोल आणि तू गायब झाला.
आई, ड्रेस दिल्याबद्दल thank you आणि तुम्ही वॉच दिल्याबद्दल thank you. काय केलं?
ओके.
Thank you so much.
ना ते दे. मसाला एक्स्ट्रा दे.
नंदिनी, नंदिनी.
ले नंदिनी, खा बेटा.
परत बोल.
और चाहिए तो और लिया. हाँ, खा आराम से.
अरे बंद करा यार, जेवण करा.
जाऊ दे तो.
नाटक करतो, सांगायचं ना आम्हाला मग.